गेल्या 3-4 दिवसामध्ये विशेषतः आठवड्यामध्ये विशेषतः TV channels, papers आपण बघतो, ह्या लोकशाही असलेल्या सार्वभौम भारतामध्ये स्त्रीची काय लाज निघते, स्त्रीची अब्रू काय रस्त्यावर खेळली जाते आणि तिची काय दैना उडते. काही संबंध नाही ज्यांच्याशी, त्यांच्याशी सुद्धा त्या तुमच्या अनेकांचं सुद्धा पित्त किती खवळलं होतं ती बातमी बघताना. मी ऐकलं ते, मी बघितलंय ते आणि मला अभिमान आहे त्याचा की तुमचं पित्त खवळलं, तुम्हाला राग आला, तुमच्या मुठी वळल्या गेला, याचा मला आनंद आहे. बरं, तुम्हाला एक सांगतो, सगळ्या स्त्रिया ज्या बसल्या तिथे, की निसर्गाने तुम्हाला स्त्री आणि पुरुषा भेद केला असेल, त्यानुसार शरीररचना वेगळ्या वेगळ्या असतील, परंतु नशिबामध्ये भेद नाही केलेला. स्त्रीचं नशीब म्हणून वाईट आणि पुरुषाचं नशीब म्हणून वाईट. आजच्या काळात तर पुरुषांवरही बलात्कार होतात काही विशिष्ट वृत्तीच्या माणसांना. माझा ह्या की त्या गोष्टीशी काही संबंध नाही. I am not concerned about. अन्याय करणारा, शोषण करणारा आणि ज्याचं शोषण होतं तो, ज्याच्यावर अन्याय होतो तो, हे दोनच जाती मी मानतो. स्त्रियांवर बलात्कार करायला कोणी आल्यानंतर कायद्याच्या वाटेने जाऊन पुढे कंप्लेंट करेपर्यंत तो मनुष्य बलात्कार करून गेलेला पण असतो. कंप्लेंट करून त्याला शिक्षा होईल, पण त्या स्त्रीच्या आयुष्यभर मनावर जे कोरलं गेलं त्याचं काय? तिची दैना झाली तिचं काय? जिला प्राण मुकवायला लागले तिचं काय? आज मला माहिती इथे बसले अनेक पालक आज हाच प्रश्न घेऊन आलेत, बापू आमच्या मुली एक एकटे जातात, आम्हाला भीती वाटते. गेले 2 वर्षी पत्र मला वारंवार येतात, बापू आम्हाला भीती वाटते, सकाळी बाहेर पडलेली मुलगी रात्री परत येईल ना नीट. आणि प्रत्येक स्त्रीच्याही चांगल्या स्त्रीच्या मनातली भीती आहे, कोण कुठे काय घरी, चालत्या बसमध्ये जर बलात्कार होऊ शकतो तर आता काय सगळेच मार्ग मोकळे झाले. तर त्यासाठी काय आम्ही काय करायचं? तर इथे एक सांगतोय, अनेक 4-5 गोष्टी सांगायच्या आहेत मला, पण पहिली गोष्ट म्हणजे स्त्रियांना आणि जे शोषित आहेत त्यांना, अगदी आजच्या काळामध्ये मी बातमी ऐकतो की तरुण मुलांवर सुद्धा काही पुरुष बलात्कार करतात, स्त्रियांवरही करतात. जो शोषित आहे, जी बलात्कारिक स्त्री आहे किंवा जो बलात्कारिक तरुण मुलगा आहे, त्याने जर आपल्याला कलम 1, मी काही कलमक सांगणार आहे, कलम 1 की अशा बलात्कारिक स्त्रीने किंवा तरुणाने तर अनिरुद्ध चालीसा दररोज 108 वेळा 11 दिवस म्हटली तर ज्याने ज्याने बलात्कार केलेला आहे तो ताबडतोब नपुंसक होऊन जाईल, हे माझं वरदान आहे. आणि नुसता नपुंसक होईल एवढं नाही, तर त्याची नपुंसकता जगाला कळेल आणि त्याची चितू होईल, हेही लक्षात ठेवा. कलम नंबर 2, जी स्त्री किंवा जो असहाय्य मुलगा तरुण गुरुक्षेत्र मंत्र रोज म्हणतो कमीत कमी 5 वेळा, त्याच्यावर बलात्कार कोणी करूच शकणार नाही. अगदी 100 लोकांची गँग आली आणि ती व्यक्ती एकटी आहे तरी देखील हे शक्य होणार नाही, हा माझं वचन आहे. मी स्वतः आडवा पडेन, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? त्यामुळे गुरुक्षेत्र मंत्र मग मोडक्यात मोडक्या भाषेत तुम्ही म्हटलं, मला संस्कृतचा उच्चार अजिबात जमत नसेल, तुम्ही दत्तात्रेय दत्ताती वगैरे असं काही म्हटलं तरी देखील ते करेक्ट मी केलेलं असेल आणि फायदा तुमचाच असेल, हे लक्षात ठेवा. त्यानंतर कलम नंबर 3, कलम नंबर 3 म्हणजे मातृवात्सल्य विंदानम आणि मातृवात्सल्य उपनिषद हे ग्रंथ आपापल्या परीने मातृवात्सल्य विंदानमला एक पारायण पद्धती वगैरे आहे, आपण रेग्युलर पण वाचू शकतो. मातृवात्सल्य उपनिषद मी पूर्ण मोकळं ठेवलं आहे, मला पाहिजे तो अध्याय पाहिजे तितक्या वेळा वाचा, कुठल्याही क्रमाने वाचा, कसंही वाचा. तर ज्यांना कोणाला भीती वाटत असेल की असं आपल्या बाबतीत होऊ शकतं, त्यांनी मातृवात्सल्य उपनिषद मधला शिवगंगा गौरीचा अध्याय जो आहे, 2 अध्याय आहेत मध्ये शिवगंगा गौरीचे, तिचे एक नामावलीचा अध्याय, एक आधीचा अध्याय, ह्या 2 अध्यायाचं एकदा जरी पठण केलं की त्याचं हे भय ताबडतोब नाहीसं झालेलं असेल, कारण भयाचं कारण नाहीसं झालेलं असेल. ज्या स्त्रीला किंवा पुरुषाची भीती वाटते की आपल्यावर दुसरी स्त्री, दुसरा पुरुष किंवा आपल्यापेक्षा बलवान व्यक्ती आपल्यावर बलात्कार करू शकते किंवा त्रास देऊ शकतो, त्यांनी मातृवात्सल्य उपनिषदामधला शिवगंगा गौरीचे 2 अध्याय जे आहेत ते एकदा जरी वाचले आणि त्यानंतर माता शिवगंगा गौरीला सांगितलं की मला अशा अशा व्यक्तीपासून भीती वाटते, की ते भीतीचं कारणच उरणार नाही, हे लक्षात घ्या. आलं लक्षामध्ये? कलम नंबर 4, आम्हाला लिहिता वाचता येत नाही, आम्हाला मंत्र म्हणता येत नाही, तर काय करायचं? काही नाही. हे येत नसेल, समजा शिक्षण झालं नाही म्हणून येत नाही, किंवा जीभ नीट बोबडी आहे आमची, बाबा नाही जास्त चांगलं बोलतायत, किंवा आम्ही मुके आहोत, तर मनातल्या मनात फक्त अनिरुद्ध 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 एवढं म्हटलं तर हे सगळी कामं मी एकटी तुमच्यासाठी करीन, हे वाचन पण करीन, पठण पण करीन आणि तुम्हाला त्याचं फळही तुमच्यापर्यंत आणून पोचवीन, हेही माझं प्रॉमिस आहे. आणि कलम नंबर 5, आता अहिल्या संघ जो आपण स्थापन केलेला आहे, बलग्रुप स्थापन केलेला आहे आणि चंडिका आर्मी, तर सर्व स्त्रियांना तुम्हाला सांगतो, अहिल्या संगममध्ये मी तुम्हाला असं टेक्निक देईन की कोणी तुम्हाला हात लावायला आला तर तुम्ही अवघ्या 5 सेकंदात जागच्या जागी त्याला कायमचा छक्का बनवलेला असेल. तुम्हाला त्यासाठी तुमचं वजन 30 किलो असलं, तुम्ही नुकत्या तापातून उठलेले असाल, तुमच्या 2 कदम चालायची सुद्धा ताकद नसेल तरी सुद्धा तुम्ही हे करू शकाल, ही मी गॅरंटी तुम्हाला देतो. तर बिनधास्त राहायचं. आम्ही बापूच्या लेकी आहोत, आम्ही बापूची बाळं आहोत, आम्हाला कोणाच्या बापाला घाबरायची गरज नाही, तो एकटा आमचं संरक्षण करायला समर्थ आहे.
अट मात्र एकच, माझ्याशी खोटं बोलायचं नाही. खोटं बोललं की ह्यातले मी बोललेल्या सगळ्या गोष्टी फलद्रूप होणं शक्य नाही. आलं लक्षामध्ये? ही एवढी अट तुम्ही पाळलीत, मी तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे. स्वतःच्या भीतीचाही आता बाऊ करू नका. ओके, सुखाने मोकळेपणाने श्वास घ्या, सुखाने आणि मोकळेपणाने जगा. कारण ह्या गुरुक्षेत्रम अंकुर मंत्रामध्ये दुसरं पद काय येतं? ओम राम प्राण श्री हनुमंताय नमः. राम म्हणजे काय? मर्यादा पुरुषोत्तम, बरोबर? सर्व मर्यादा घालून देणारा, सर्व मला मर्यादांचं पालन सदैव करणारा आणि सर्व मर्यादांचं पालन करून घेणारा असा हा राम, हा मर्यादा पुरुषोत्तम. अशा रामाचा प्राण हनुमंत कसा असला पाहिजे? तर मर्यादा पालनाचा प्राण म्हणजे काय? त्यातली एनर्जी, त्यातली ताकद, ते कार्य घडवून आणणारी शक्ती म्हणजेच प्राण, बरोबर की नाही? तर अशा मर्यादा पुरुषोत्तम रामाचा प्राण हनुमंत आहे म्हणजे काय? तर हनुमंत काय आहे? तर मर्यादा पाळण्याची ताकद देणार आहे. ओम रामात्मा श्री दत्तात्रेयाय नमः, ओम रामप्राण श्री हनुमंताय नमः. रामप्राण श्री हनुमंताय नमः म्हणजे काय? तर रामप्राण म्हणजे काय? रामप्राण म्हणजे मर्यादा पुरुषोत्तमाचा प्राण. असा हनुमंत म्हणजे हा काय करत असणार? तर आम्हाला मर्यादा पालनाची ताकद पुरवत असणार. आणि जर पावित्र्य हेच प्रमाण आहे तर आमच्या पावित्र्यावर कोणी हल्ला करत असेल तर त्याच्या विरुद्ध जे काही करायचं त्याची ताकद आम्हाला कोण देणार आहे? तो हनुमंत देणारच आहे. म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध तुम्हाला लढण्याची ताकद ह्या मंत्राच्या दुसऱ्या पदातून कोण पुरवतो? हनुमंत पुरवतो.